नमस्कार मंडळी, मी राजेंद्र चव्हाण आज एक अतिशय महत्त्वाचा तुमच्या माझ्या जिव्हाळ्याचा विषय मांडण्याचा प्रयत्न करतोय. एवढेसे दुःख मी सजवू कशाला. आपण तिमिरातून येतो आणि तिमिरात जातो, मधला प्रकाशित भाग म्हणजे आयुष्य. हा प्रकाश असतो जाणीवेचा, हा प्रकाश असतो सकारात्मक विचारांचा, हा प्रकाश असतो आत्मविश्वासाचा आणि हाच प्रकाश असतो खऱ्या ज्ञानाचा. आयुष्यामध्ये जगत असताना मी कोण आहे आणि माझं जीवन कशासाठी आहे या दोन प्रश्नांचा शोध आपल्याला घ्यायलाच हवा आहे. कारण जगण्याचा हेतू कारण जगण्याचा हेतू जोपर्यंत निश्चित होत नाही तोपर्यंत आपलं जीवन पुढे सरकू शकत नाही. जीवन म्हणजे एक अनंत आव्हान, प्रदीर्घ साहस आणि पात्रतेची कसोटी आहे. आनंद हाच जीवनाचा अर्थ आणि उद्देश आहे. मानवी अस्तित्वाचा संपूर्ण हेतू आणि शेवट आहे. आणि म्हणून आनंदी राहणं, आनंद मिळवणं हे किती महत्त्वाचं आहे आपल्या लक्षात येतं. आनंदी राहण्याचं रहस्य म्हणजे सर्व सोयी सुविधा असणं नाही, तर आनंद घेण्याची क्षमता जास्तीत जास्त विकसित करणं. विश्वास हा असा पक्षी आहे जो अंधारात देखील आपल्याला प्रकाशाची जाणीव देतो आणि म्हणून ज्याचा स्वतःवर विश्वास आहे तो कोणत्याही परिस्थितीशी सामना करू शकतो, आयुष्यात पुढे जाऊ शकतो, त्याला कोणीही थांबवू शकत नाही. आयुष्यातून सूर्यप्रकाश निघून गेला म्हणून तुम्ही रडत बसाल तर तुमच्या अश्रूंमुळे रात्रीचं मोहक चांदणं तुम्ही पाहू शकणार नाही. आणि म्हणून आपल्यात जे जे आहे, जे काही चांगलं उत्तम आहे त्याच्या आधारावर आपण आपलं आयुष्य उभं करू शकतं उभं करू शकतो. सर्वच गोष्टी सर्वांकडे नसतात, आहे त्यापासून आहे आणि आहे तिथून पुढे जाणं हे जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आयुष्यात दुःख महत्त्वाचं आहे, सुख महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे प्रेम देखील महत्त्वाचं आहे.
आपलं हृदय साचलेल्या डबक्यासारखं नाही तर एका विशाल प्रशस्त वाहत्या नदीसारखं असायला हवं. तरच आपण समोरच्या व्यक्तीला ती जशी आहे तशी समजून घेऊ शकतो. आणि समजून घेणं म्हणजेच प्रेम करणं. समजून घेण्याचंच दुसरं नाव आहे प्रेम. प्रेम आपल्याला काय देतं? कारण जीवनामध्ये प्रेम असेल तरच आपलं जीवन सुंदर बनू शकतं, अन्यथा ते कुरूप आणि रितं बनवू शकतं. प्रेम आपल्याला काय देतं? प्रेम आपल्याला देतं सुंदरता, प्रेम आपल्याला देतं दृढता, प्रेम आपल्याला देतं शांतता, प्रेम आपल्याला देतं ताजेपणा आणि प्रेमच आपल्याला देतं स्वातंत्र्य. आणि म्हणून आपलं जीवन अधिक चांगलं होण्यासाठी आपला आनंद इतरांमध्ये वाटणं, इतरांशी शेअर करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपला सहवास इतरांना ताज्या हवेसारखा वाटायला हवा, त्याचप्रमाणे स्वच्छ निरभ्र निळ्या आकाशासारखा वाटायला हवा. आणि एवढंच नाही तर आपला सहवास म्हणजे फुललेल्या बहरलेल्या वसंत ऋतूसारखा इतरांना भासत असेल तरच आपण इतरांना हवे हवेसे वाटतो. आणि इतरांना हवे हवेसे वाटणं यातून आपल्याला आपला अभिमान वाटत असतो आणि आपल्याला हुरूप मिळत असतो. आणि म्हणून इतरांना आनंद देणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. त्यासाठी आपण इतरांच्या सोबत आयुष्य कसं जगू शकतो, इतरांना मदत कसं करू शकतो याचा सुद्धा विचार करायला हवा आहे. कविवर्य दिलीप चित्रे असं म्हणतात, चैतन्याची फुलवा झाडे, चैतन्याची फुलवा झाडे द्या जगण्याला अर्थ नवा. चैतन्याची फुलवा झाडे द्या जगण्याला अर्थ नवा, अडले पडले उचला त्यांना ज्यांना मदतीचा हात हवा. कारण आपण दुसऱ्यांच्या सोबत जेव्हा जगतो तेव्हा आपलं दुःख सुद्धा कमी होतं आणि दुसऱ्याला आनंद दिल्यानंतर आपला आनंद द्विगुणित होत असतो. मंडळी, आपला जेव्हा जन्म होतो तेव्हाच आपला मृत्यू किंवा मरण सुद्धा निश्चित झालेलं असतं. आपण दर सात ते दहा वर्षांनी नवीन रूप धारण करत असतो. आपल्या शरीरातल्या जुन्या पेशी मरतात आणि नवीन पेशी तयार होत असतात. म्हणूनच आपण जगू शकतो. म्हणून आपण मृत्यूला कधीही घाबरता कामा नये. आणि जर मरणाची आपल्याला भीती वाटत असेल तर आपण आयुष्यात चांगलं काहीच करू शकत नाही. कविवर्य भारत आंबे असं म्हणतात, मरणात खरोखर जग जगते, आधी मरण अमरपण ये मगते. मरणाची तयारी असेल तरच आपण आयुष्यात काहीतरी भरीव करू शकतो.
आणि एक कवी असं म्हणतो की रेताच्या थेंबा थेंबात प्रेताचा जन्म आहे, रेताच्या थेंबा थेंबात प्रेताचा जन्म आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मला तुमच्याशी शेअर करायचा आहे. असं म्हणतात की pain is compulsory but suffering is optional. प्रत्येकाच्या जीवनात अमर्याद दुःख व्यापून राहिलेलं आहे आणि ते अपरिहार्य आहे, पण त्या दुःखाचा आपल्या मनावर परिणाम किती करून घ्यायचा ही गोष्ट सर्वस्वी आपल्या आणि आपल्याच हातात आहे. आणि म्हणून सुरेश भट म्हणतात, आसवांनी मी मला भिजवू कशाला, आसवांनी मी मला भिजवू कशाला, एवढेसे दुःख मी सजवू कशाला, एवढेसे दुःख मी सजवू कशाला. मला असं वाटतं की आपल्याला जसं हवं आहे तसं आयुष्य आपल्याला जगता आलं पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण आयुष्य घडवत असताना इतरांना काय वाटतं, इतर मला काय म्हणतील याचा विचार करत असतो. तर आपण आपल्याला जसं आयुष्य हवं आहे तसंच आयुष्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून कुणीतरी म्हटलेलं आहे की be bold enough to use your voice, be bold enough to use your voice, brave enough to listen your heart. आपण आपल्या हृदयाचा आवाज ऐकणं आवश्यक आहे. आणि strong enough to live your life you have always imagined. ज्या आयुष्याची कल्पना आपण केली आहे तसं आणि तेच आयुष्य आपल्याला जगता येणं म्हणजे खरं जगणं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून शेवटी एक शेर आपल्याला सांगतो आणि थांबतो. जिओ तो ऐसे जिओ जैसे सब तुम्हारा है, जिओ तो ऐसे जिओ जैसे सब तुम्हारा है, मरो तो ऐसे मरो जैसे तुम्हारा कुछ भी नहीं है, मरो तो ऐसे मरो जैसे तुम्हारा कुछ भी नहीं नहीं है. मंडळी धन्यवाद, नमस्कार.